नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अठरा जुलैला खात्यात दोन हजार रुपये, pm kisan योजनेची यादी प्रसिद्ध. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांसाठी खूपच उपयोगाची योजना आहे. या योजनेत शेतकऱ्यांना वर्षभरात तीन वेळा पैसे मिळतात, म्हणजेच दरवेळी दोन हजार रुपये आणि एकूण वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतात. या योजनेबाबत एक महत्त्वाची बातमी आहे. अठरा जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमधील मोतीहारी शहरात जाणार आहेत. तिथे ते pm kisan योजनेचा विसावा हप्ता जाहीर करू शकतात असं सांगितलं जात आहे. या योजनेचा मागचा म्हणजेच एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला आला होता. आता चार महिने उलटून गेले आहेत आणि शेतकरी पुढच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. एप्रिल ते जुलै या चार महिन्याचा हप्ता अजूनही आलेला नाही, म्हणून शेतकरी थोडे गोंधळात आहेत. बघा तर मंडळी, या योजनेत पैसे खालील पद्धतीने दिले जातात, आपण सविस्तर बघूया. पहिला हप्ता एक एप्रिल ते एकतीस जुलै, दुसरा हप्ता एक ऑगस्ट ते तीस नोव्हेंबर, तर तिसरा हप्ता एक डिसेंबर ते एकतीस मार्च. म्हणूनच एकतीस जुलैच्या आत विसावा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. ही योजना दोन हजार एकोणीस पासून सुरू झाली आहे. आजपर्यंत जवळपास दहा कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा मिळाला आहे. सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात मिळून एकूण तीन पॉईंट चौसष्ट लाख कोटी रुपये जमा झाले आहेत. मात्र सगळ्यांनाच हा हप्ता मिळत नाही. फक्त तेच शेतकरी या योजनेसाठी पात्र असतात ज्यांच्याकडे स्वतःची शेती आहे, ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केली आहे आणि ज्यांचं आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेलं आहे. डॉक्टर, इंजिनियर, पेन्शनधारक आणि आयकर भरणारे लोक या योजनेतून वगळले गेले आहेत. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या योजनेशिवाय अजून एक योजना आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी. यातून यातून देखील त्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. त्यामुळे एकत्रितपणे त्यांना बारा हजार रुपयांची मदत होते. यंदाही प्रधानमंत्री मोदी मोठ्या कार्यक्रमात हप्ता जाहीर करतील. त्यानंतर काही दिवसात पैसे हळूहळू शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. तांत्रिक अडचणीमुळे कधी कधी पैसे येण्यास दोन दिवस लागू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं बँक खाते आणि आधार कार्ड लिंक झालाय का हे तपासून पाहावं. ही योजना लहान शेतकऱ्यांसाठी खूप मदतीची आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले सगळे पात्र शेतकरी या योजनेचा नक्की लाभ घ्यावा. पुढे सरकारी ही योजना अजून सोपी आणि पारदर्शक करणार आहेत असं सांगितलं आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.